नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझं चॅनल MANISHA'S KITCHEN MARATHIमध्ये. आज आपण करणार आहोत आरोग्यासाठी गुणकारी आणि जिभेची चव वाढवणारी चटपटीत अशी बहुगुणी chutney. तर chutney एकदम आपण साध्या सुध्या पद्धतीने केलेली आहे आणि घरातील साहित्यापासून तयार करणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर त्यासाठी आपण या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहेत. एक पाऊण वाटी शेंगदाणे, अर्धा वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत, अर्धा वाटी मी जवस घेतलेले आहेत. तर जवस अगदी चमकदार असतात आणि अर्धा वाटी मी खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचे मी काप करूनच घेतलेले आहे, तुम्ही किसूनही घेऊ शकता. आणि आता आपण यासाठी घेणार आहोत यासाठी लागणारे मिर्च आणि मसाले. तर या ठिकाणी आपण सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. साधारण मी या मोजून म्हणाल तर वीस ते पंचवीस बारीक असलेल्या मिरच्या आहेत, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आहेत, एक चमचा जिरा आहे आणि या ठिकाणी हे कढीपत्ताचे पानं आहे. तर हे धुवून साधारण तीस ते पस्तीस असतील एवढे मी कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत. आणि एक अर्धा लिंबू घेतलेला आहे. आपल्या चटणीची चव आणि चटपटीतपणा वाढवण्यासाठी अर्धा लिंबूचा वापर केलेला आहे. तर सर्वात आधी आपण गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे गरम करायला. हलका असा गरम झाला की यावरती सर्वात आधी आपण जवस भाजून घेणार आहोत. तर गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि खमंग असे जवस तडतडेपर्यंत आपल्याला सतत हलवत भाजून घ्यायचे आहे. म्हणजे याचा खमंगपणा जेवढा आपण खमंग जेवढा भाजू तेवढा आपल्या chutney खमंग होणार आहे. आणि जवस ही आपल्या हाडांसाठी, त्वचेसाठी, केसासाठी खूपच फायद्याची आहे. त्यामुळे आपण हे हिवाळ्यामध्ये खाणं अवश्य खायला पाहिजे. तर या ठिकाणी बघू शकता जव जवसचा रंग बदललेला आहे, अगदी खमंग अशी भाजलेली आहे आणि तडतडत आहे. त्याच्यामुळे आपली जवस भाजून झालेली आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपण तीळही भाजून घेणार आहोत. या ठिकाणी पांढरे तीळ मी अर्धा वाटी घेतलेले आहे. हे पण आपल्याला तीच प्रोसेसनं भाजायचं आहे, एकदम कमी गॅसवरती आणि सतत हलवत आपण भाजून घेणार आहोत. जवस ही आपल्या शरीरासाठी खूप फायद्याची आहे. यामध्ये तेल बी जास्त असल्यामुळे ही आपल्या हाडासाठी खूप अशी फायद्याची आहे. त्यामुळे आज जी आपण chutney करणार आहोत ही आपल्या शरीरासाठी खूपच जास्त फायद्याची आहे आणि जिभेची चव वाढवणारीही आहे. तर आता आपण या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण हे छान असे मंद गॅसवरती भाजून घेणार आहोत. हे पण बघू शकता खमंग असे भाजून झालेले आहेत. आता आपण खोबरंही भाजून घेणार आहोत.
खोबऱ्याचे मी काप करून घेतलेले आहे. याचं कारण असं आहे की आपण जर किस घेतला आणि तो भाजून घेतला की तो दळताना एकदम असा पटकन बारीक होतो, त्याच्यामुळे मी काप करून घेतलेले आहे. आणि काप केल्यामुळे कसं होतं, ते मिक्सरमध्ये जास्त बारीक होत नाही, त्यामुळे ते दाताखाली आलं की छान लागतो. आणि आपण आता ह्या मिरच्या आणि लसूण एकत्रच भाजून घेतलेला आहे. आणि आता आपण यामध्ये कढीपत्त्याची जी पानं घेतलेली आहे ती धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आता आपण ही अशी पूर्ण असं कुरकुरीतपणा येईपर्यंत भाजून घेणार आहोत. या ठिकाणी आपले कढीपत्त्याचे पानंही भाजून झालेले आहे. जे या प्लेटमध्ये आपण सर्व घटक काढून घेतलेले आहेत त्यावरतीच मी ठेवलेलं आहे. मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. यावरती आता आपण जिरं टाकणार आहोत. जिरं आपण एक चमचा घेतलेला आहे, तुम्ही भाजूनही टाकू शकतात. आणि या ठिकाणी चवीनुसार मीठ टाकू टाकूया. तर आपण दळायच्या आधी जर मीठ टाकलं म्हणजे चटणीला आपली चव छान येते. आणि या ठिकाणी आपले सर्व पदार्थ थंड झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरला काढून घेऊया. तर या ठिकाणी आपण छोटं मिक्सरचं भांडं वापरणार आहोत आणि एकदम ही काही चटणी निघणार नाही, त्यामुळे आपण हे दोन पार्टमध्ये चटणी काढणार आहोत. आधी जेवढं बसेल तेवढं काढून घेऊया. आणि मिक्सर आपल्याला लग एकसारखं चालवायचं नाही, चालू बंद चालू बंद करत ही आपल्याला चटणी फिरवून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपली चटणी मस्त अशी एकसारखी झालेली आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आणि जे आपले राहिलेली चटणी आहे तीही आपण आता मिक्सरला फिरवून घेऊया. तर बघू शकता आपली ही चटणी आपण फिरवून घेतलेली आहे. तर आता आपण हे सर्व एकत्र करून घेणार आहोत. तर आपली चटणी फिरवून झालेली आहे आणि आपण सर्व मिक्सरचं एकदम भांड्याला जेवढी असेल तेवढी व्यवस्थित काढून घेतलेली आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे सर्व चटणी. आता यामध्ये आपण चटणीचा चटपटीतपणा वाढवण्यासाठी आपण या ठिकाणी लिंबाचा रस आपण लिंबाच्या रसाचा वापर केलेला आहे. तुम्हाला लिंबू नसेल टाकायचा तर तुम्ही एक चमचा आमचूर पावडर टाकणं टाकावा किंवा मग चाट मसाला टाकला तरी चालेल, त्यानेही चटणी खूप छान बनते. तर आता आपण लिंबाचा रस टाकलेला आहे. आपण चमच्याच्या साहाय्याने म्हणा किंवा हातानेही आपण ही चटणी एकत्र करू शकतो. छान अशी मिक्स करून घ्यायची आहे चटणी. तर आपली चटणी एकदम श आपल्या आरोग्यासाठी खूप गुणकारी आहे. अगदी आपल्या हिवाळ्यामध्ये तर खूप सारी म्हणजे खायलाच पाहिजे आपल्या. आणि आपण आता ही चटणी या अशा चिनीच्या चिनी मातीच्या भांड्यामध्ये किंवा काचेच्या भांड्यामध्ये भरून तुम्ही महिना दोन महिने आरामात टिकू शकतात. कुठं बाहेर फिरायला जाणार असेल तर ही chutney तुम्ही अवश्य करून घेऊन जाऊ शकता. न खराब होणारी आणि महिनो दोन महिने टिकणारी ही chutney आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यापुढील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.